एक फेब्रुवारी रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळासाठी अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माध्यमांशी संवाद साधला. भाषणाला सुरुवात करताना पंतप्रधान मोदी म्हणाले, दोन हजार चोवीस सालासाठी तुम्हा सर्वांना रामराम. नवीन संसद भवनात झालेल्या पहिल्या अधिवेशनाअंती एक फार मोठा निर्णय घेण्यात आला. अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. उद्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. ही महिला शक्ती आहे. यावेळी बोलताना त्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. गोंधळ घालणं हा काही लोकांचा स्वभाव असतो. अधिवेशनावेळी गोंधळ घालणाऱ्यांना पश्चातापाची ही संधी आहे. गोंधळ घालणाऱ्यांनी एकदा आत्मपरीक्षण करावे असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधकांना चांगलेच फैलावर घेतले आहे. बुधवारी सकाळी कोणाचेही नाव न घेता ते म्हणाले, काही लोक सवयीने गोंधळ घालतात. असा गोंधळ करणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करायला हवे. निलंबित खासदारांना मतदारसंघात शंभर नागरिक देखील ओळखत नाहीत असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निलंबित खासदारांना टोला लगावला. विरोधी पक्षनेत्यांच्या गोंधळाच्या वृत्तीचा संदर्भ देत पंतप्रधान पुढे म्हणाले, सर्व खासदारांना आठवणार नाही. टीका धारदार असू शकते, पण गदारोळ होता कामा नये. गदारोळ करणाऱ्यांना कोणीही लक्षात ठेवत नाही. आता शेवटचा दिवस आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सर्वांना त्यांचे मत मांडण्याची संधी आहे. अशा परिस्थितीत त्यांनी प्रतिष्ठा राखली पाहिजे. काही लोक सवयीने गोंधळ घालतात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.